तर मग मित्रांनो, आदित्यला पारूच्या डोळ्याचे सत्य समजलेलं आहे. म्हणजे ज्या डोळ्यावर आदित्य प्रेम करायचा ते डोळे पारूचेच आहेत हे आता आदित्यला समजलेलं आहे. पण आदित्य हा पारूवर नाराज असल्यामुळे पारू हे घर सोडून गेलेले आहे आणि आता आदित्य पारूला घरी परत आणणार आहे. तर मग चला मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर आदित्यच्या वॉचमॅनला एक पेनड्राईव्ह सापडतो आणि तो आदित्यकडे देतो आणि सांगतो, मला वाटलं यामध्ये काहीतरी महत्वाचं असेल, त्यामुळे हा पेनड्राईव्ह मी तुम्हाला देतो. हा मला पाठीमागेच्या बागेत सापडला. आदित्यला असं वाटतं की हा पेनड्राईव्ह अहिल्यादेवीने पारूला दिलेला आहे, ज्यामध्ये शाळेचे आणि अनाथ आश्रमाचे काही महत्वाचे डॉक्युमेंट आहेत. आणि इकडे आपण पाहतो तर पारू घर सोडून गेलेली असते. ती विचार करत असते की आता आदित्य सरांना कधीच समजणार नाही की ती डोळेवाली मीच आहे. आणि मग थोड्या वेळात आदित्यकडे प्रीतम येतो. तो म्हणतो आदित्यला, बघ आता तुझ्यामुळे पारू घर सोडून गेली. आणि मग आदित्य प्रीतमला म्हणतो की जे काय झाले ते तुझ्यामुळे झालंय, तुम्ही दोघांनी प्लॅन केला आणि पारूचे डोळे त्या ठिकाणी मॅच केले. प्रीतम त्याला म्हणतो की हो, तुला मी सांगितलं होतं आम्ही असं काही करणार आहेत की त्या ठिकाणी डोळे मॅच होतील, पण त्या कॉम्पिटिशनच्या दिवशी आम्ही असं काहीच केलं नाही की ते डोळे मॅच होतील. मलाच माहित नाही की त्या ठिकाणी पारूचे डोळे कसे मॅच झाले. हे ऐकून आदित्यला तर धक्काच बसतो. हा दोघांचाही प्लॅन नव्हता, तर पारूचे डोळे कसे मॅच झाले? मग प्रीतम आदित्यला वॉचमॅनने दिलेला पेनड्राईव्ह दाखवतो आणि त्याला म्हणतो की आज अनाथ आश्रम आणि शाळेची एक महत्वाची मीटिंग आहे, त्यामुळे यामधले महत्वाचे डॉक्युमेंट बघ आणि आजची मीटिंग तूच अटेंड कर. आणि मग आदित्य त्याच्या लॅपटॉपला पेनड्राईव्ह जोडतो आणि त्यामध्ये त्याला काही फोटो दिसतात डोळ्यांचे आणि त्यासोबत काही मुलींचे. मग फोटो बघत असताना त्यामध्ये त्याला पारूचा सुद्धा फोटो दिसतो आणि त्यासोबत पारूच्या डोळ्यांचा सुद्धा फोटो दिसतो. आणि मग आदित्यला ओळखू येतं की हे डोळे पारूचेच आहेत, तो ज्या डोळ्यांच्या प्रेमामध्ये आहे ते डोळे पारूचेच आहेत. आणि मग तो मनातल्या मनात विचार करत असतो की मी माझ्या प्रेमाला ओळखू शकलो नाही, त्याचं त्याला खूप वाईट वाटत असतं. तर मग आता आपल्याला पुढे असं पाहायला भेटणार आहे की आदित्य पारूच्या गावी जाणार आहे पारूला परत आणण्यासाठी. तर मग आता आदित्यला पारूच्या डोळ्याचं रहस्य समजलेलं आहे. तर मग आदित्य आता पारूला लग्नासाठी मागणी घालेल का आणि आदित्यने पारूला मागणी घातल्यानंतर अहिल्यादेवी किर्लोस्कर सून म्हणून स्वीकारेल का, हे पाहणं आता रंजक ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं? या मालिकेमध्ये पारूला किर्लोस्कर परिवाराची सून होताना दाखवायला पाहिजे का, की मालिकेमध्ये कोणता तरी नवीन ट्विस्ट दाखवायला पाहिजे, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.